नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, हे बघा, हे एक प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. याचं संपूर्ण मी स्टिचिंग केलेलं आहे आणि बघा इथे सिंपल असा गोल गळा घेतलेला आहे. याला गोल गळा घेऊन हे ब्लाऊज जे आहे ते डिझायनर नाही आहे, सिंपल असं आहे ब्लॅक कलरमध्ये. आणि बघा पाठीमागे पण सिंपल गोल गळा घेतलेला आहे याला आणि हे अशा प्रकारचे टेसल्स लावलेले आहेत. तर याचं आपल्याला फिटिंग कशी करायची आहे हे बघायचं आहे आणि शोल्डर उतरू नये म्हणून काय करायला पाहिजे ते पण बघायचं आहे. फिटिंग करताना बघा, जे बाहीच्या खाली जो आहे मुंड्यामध्ये अजिबात खालीवरती झालेलं नाही आहे, तर ते कशा पद्धतीने आपण करायला पाहिजे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर बघा इथे व्ही जे आहे ते मी के बनवलेले आहेत मशीनचे. बऱ्याचशा ज्या मैत्रिणी आहेत त्यांना मशीनचे व्ही बनवता येत नाही हुक अडकवण्यासाठी, तर ते कसे करायचे आणि लटकन्स कसे करायचे हे सर्व काही आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, ठीक आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा आता इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे, त्याचं शोल्डर जे आहे ते मी ऑलरेडी फिट करून घेतलेला आहे, मागचा आणि पुढचा भाग. शोल्डर जॉईंट करताना काय करायचं आहे आपल्याला, पुढे समोरच्या बाजूने पाऊण इंच घ्यायचं आहे आणि मुंढ्याकडच्या बाजूने अर्धा इंच, म्हणजे अशी आपल्याला तिरकस पद्धतीने टिप मारायची आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर ही बघा, ही आता इथे मी बाही घेतलेली आहे. बाहीला मी जॉईंट दिलेला आहे कारण की बाही माझी कमी पडत होती. हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजला शक्यतो बाही जी आहे रेग्युलरपेक्षा कमी पडते, कारण आपण एक्स्ट्रा कपडा वाढवून घेतो त्यामुळे. तर इथे मी जॉईंट दिलेला आहे त्या बाहीसाठी, ठीक आहे. तर आता अगोदर बाही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर जो काही एक्स्ट्रा कपडा असेल तो मी इथे कट करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतायत. हा कट केल्यानंतर दोन्ही पण एकमेकांवरती बाही ठेवायच्या आहेत. बाही जेव्हा एकमेकांवरती तुम्ही ठेवणार आहात तर सरळ बाजू दोघांचीही सारखीच असली पाहिजे एकमेकांकडे ठेवून, आणि बाहेरच्या बाजूने अस्तर असलं पाहिजे, ठीक आहे. तर आता बघा इथे मी अगोदर बाही किती पाहिजे ते मी बघणार आहे. तर ब्लाऊजवरती मी अगोदर बघते की इथे मी बाहीला बाही कितीची ठेवायची आहे. तर आता हे माझं कस्टमरचं ब्लाऊज आहे, तर त्यांची जी बाही आहे ती आहे साडेचार इंचाची. तर मी इथे बाही ठेवणार आहे पाच इंचाची, कारण की अर्धा इंच मी एक्स्ट्रा ठेवणार आहे. तर बघा आता इथे मी मोजून घेते पुन्हा एकदा, आणि दुसऱ्या साईडने पण मी पाच इंच मोजून घेतले आणि वरून अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे, कारण की इथे मला करायचा आहे मुंढा. बाहीचा जो मुंडा आहे तो आपल्या इथेच येणार आहे. आता याला आपल्याला व्यवस्थित अशी आकार देऊन घ्यायचा आहे बाहीचा. दुसरा पण आकार मी लगेच देणार आहे, मच्छा आकार छोटावाला, ज्याला आम्ही मच्छा आकार म्हणतो. तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही इतर प आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पण याला छोटा मासा किंवा मच्छा असंच म्हणू शकताय, ओके. तर बघा आता मध्य सेंटरला मी इथे कटिंग करून घेतलेले आहे आणि ओपन करून घेतली आहे बाही, कारण की दुसरा जो आकार आहे तो आपण एकाच बाजूने कट करणार आहोत.
कारण की तो एकाच बाजूने असतो. आता इथे झाली आहे आपली बाही तयार. याला आपल्याला आता अस्तर जे आहे त्याला जॉईंट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं सरकणार नाही कपडा. ठीक आहे. आता हे बाहे बाही आपली जॉईंट झाल्यानंतर आपण घेणार आहोत ब्लाऊज. तर ब्लाऊज जे आहे तर बघा त्याचा आता शोल्डर अगोदर आपल्याला मोजायचा आहे. तर शोल्डर इथे आलेला आहे साडेतीन इंच मला ठेवायचं आहे, कारण की तीन इंच जे आहे ते रेडी ठेवणार आहे मी. ठीक आहे. आणि अर्धा इंच जे आहे ते आपण एक्स्ट्रा करणार आहोत, कारण की आपल्याला इथे बाही पण जॉईन करायची आहे. तर आता इथे मी साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेत आहे आणि ही मार्किंग केल्यानंतर बघा जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो मी कट करून घेणार आहे. आता एक्स्ट्रा जो पार्ट आहे तो मी इथून अशा पद्धतीने कट करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला मुंढा पण कट करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी बघा हे म्हणजे बघा जेव्हा आपण फिटिंग करत असतो, बाही जोडल्यानंतर जेव्हा फिटिंग होते, हे गोष्टी केल्यामुळे काय होतं ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. हे अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. बघा अगोदर मुंडा असा बरोबर ठेवायचा आहे फिटिंगसाठी, मागचा आणि पुढचा पार्ट एकमेकांवरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. बघा इथे पण मी जॉईंट दिलेला आहे या कपड्याला, कारण की कपडाच कमी होता. तर आता जो काही भाग एक्स्ट्रा येत असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा पण खालचा पण आणि वरचा पण दोन्ही पण पार्ट मी इथे कट करून घेत आहे. असं सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या पण बाजूला करणार आहे. दुसरा पण शोल्डर मी साडेतीन इंचावरती ठेवणार आहे. बघा इथे आता मी ठेवला आहे साडेतीन इंचावरती आणि जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करायचा आहे. याला मला करायची गरज नाही पडली, कारण की माझं साडेतीन इंचावरती शोल्डर परफेक्ट आलेला आहे. आता बघा इथे पण मी खालीवरती बघून घेणार आहे मुंडा. आता हे का करायचं आहे, हे केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करून पूर्ण करतो ना त्यावेळेस जेव्हा आपली जी शिलाई असते खालच्या साईडने ते एकसारखी येते, बाहीची पण मुंढ्याची पण आणि म्हणजे ब्लाऊजची पण आणि बाहीच्या मुंढ्याची पण एकसारखी शिलाई येते. त्याच्यासाठी आपल्याला हे ग-, गोष्टी प्रत्येक ब्लाऊजला करायचं आहे. तुम्ही कोणतंही ब्लाऊज शिवा, one tucks, four tucks, three tucks किंवा तुम्ही कटोरी वगैरे पण शिवलं तरी पण तुम्हाला ही प्रोसेस सेम करायचीच आहे. आता बघा इथे आता मी लावणार आहे बाही. बाही जी आहे ती एकदम मध्य सेंटरपासून सुरुवात करत आहे मी लावायला. शोल्डरच्या बरोबर मधोमध आपल्याला हे म-, अं, जो मध्य आहे तो घ्यायचा आहे बाहीचा आणि एका साईडने आपल्याला बाही लावत चालायचं आहे. आता बाही लावताना जी खोल बाजू आपण कट केली होती ती आपली समोरच्या बाजूला आली पाहिजे, ही गोष्ट एक आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, जी खोल बाजू आहे ती आपण समोरच्या बाजूला घेणार आहोत. आता इथे अर्धा इंच मार्जिनवरती मी इथे बाही जी आहे ती जॉईन करून घेत आहे. आता बघा एक शिलाई झाली आहे माझी, पुन्हा मी डबल शिलाई करून घेणार आहे इथे. ही मी आता डबल शिलाई इथे अशा पद्धतीने घेतलेली आहे. आता याला मी मार्किंग करून घेते आहे, व्यवस्थित पद्धतीने शिलाई मारून घेणार आहे. मार्जिन आपला अर्धा इंचाचंच ठेवायचं आहे, कमी जास्त करायचं नाही. जर पाव इंचाचं मार्जिन ठेवलं तर जेव्हा आपण ब्लाऊज घालणार तेव्हा ते ब्लाऊज निघून येणार आहे. बघा ब्लाऊज जितकं आपण शिवतो किंवा जितकं कटिंग करतो तितकं त्याला शिलाईला पण महत्त्व आहे.
ठीक आहे, फक्त कटिंग करण्यापेक्षा ब्लाऊज शिलाईला पण तेवढंच महत्त्व असतं, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्ट अशी व्यवस्थित अशी बघायची आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ओके, तर बघा आता इथं माझी ही जी बाही आहे ही पूर्णपणे जॉईन झालेली आहे. आता मी घेणार आहे दुसरी बाही जॉईन करायला. सेम त्याच पद्धतीने मी दुसरी बाही घेणार आहे. आता जो मध्य सेंटर आहे आपला शोल्डरचा, बरोबर तिथे बाहीचा पण मध्य सेंटर मी ठेवून घेणार आहे आणि मी इथे बाही परत एकदा जॉईन करून घेणार आहे. याला पण आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन द्यायचं आहे आणि ही पण बाही आपल्याला सेम त्याच पद्धतीने जॉईन करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती, तिथे जाऊन तुम्ही सर्च करून बघा किंवा त्याची लिंक दिली आहे आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करा लिंक. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली गुगल प्ले स्टोअरवरती जाणार आहात आपल्या ॲपवरती. ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला भरपूर सारे आमचे कोर्सेस दिसणार आहेत. तुम्हाला जो काही कोर्स करायचा असेल तुम्ही कोर्स जॉईन करू शकता आहे. आणि मैत्रिणींनो, कोर्सची फी अगदी कमी असणार आहे, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमीमध्ये तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस अवेलेबल आहेत. तर जर तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल तर ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा नंबर पण दिलेला आहे आमचा व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करून आम्हाला चौकशी पण करू शकताय. तर बघा आता इथे बोलता बोलता माझी दुसरी पण जी बाही आहे ती पण आपली जॉईन झालेली आहे. आता मी इथे करणार आहे बाहीला फिटिंग, म्हणजे ब्लाऊजला, संपूर्ण ब्लाऊजला आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. तर आता बघा इथे माझी बाही कमी पडली आहे जॉईन करताना पण. आता आपल्याला कशा पद्धतीने फिटिंग करावी लागणार आहे, इथे आपल्याला जो भाग एक्स्ट्रा आहे तो कट नाही करायचा मैत्रिणींनो, त्यामुळे आपलं ब्लाऊज कमी होऊ शकतंय. तर बघा आता इथे बाही तर कमी पडलेली आहे, आता कसं करणार आहोत तर बघा तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये काय करायचं आहे. व्यवस्थित असं जे काही आपलं बाहीचं मार्जिन आहे ते व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने आपल्याला इथे शिलाई मारत चालायचं आहे. आता इथे मी शिलाई मारत चालत आहे. तर बघा आता ही शिलाई मारली आहे मी आणि जो भाग आपला कमी होतोय तिथे ते तसंच ठेवायचं आहे आणि त्या कमीवरच आपल्याला शिलाई मारायची आहे. बघा आता ही जी बाही आहे, बाही आपल्याला बरोबर प्रॉपर ठेवून घ्यायची आहे आणि मग मी इथे आता शिलाई मारत आहे. तर ही मी अशी शिलाई मारली. आता जो एक्स्ट्रा पार्ट होता तो मी कट करत आहे, हा भाग मी कट करून टाकला आणि मग हे मी ओपन करून घेणार आहे. हे बघा हे आता मी कट केलं. आता सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या पण बाजूला करायचं आहे आपल्याला, हीच मेथड वापरायची आहे. आता दुसऱ्या बाजूला किती कमी पडतंय आपण बघूया. खूप वेळेस असं होतं आपण जॉईंट देतो तरीसुद्धा बाही कमी पडते. बघा आता तुम्ही बघू शकतायत इथे पण बरीच बाही कमी पडत आहे. तर मी याला पण असंच करणार आहे, कट नाही करायचा आपला जो एक्स्ट्रा कपडा आहे, नाही तर आपलं ब्लाऊज जे आहे ते फिट होऊन जातं आणि ब्ला यामुळे ब्लाऊज बिघडू पण शकतोय. तर बघा आता इथे मी ठेवलेलं आहे अशा पद्धतीने आणि हलक्या हलक्या हाताने इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित अशी माझी इथे शिलाई मारून झालेली आहे. आता जो काही बाहेरचा एक्स्ट्रा कपडा आहे त्याला मी कट मारून घेणार आहे. हे कट मारून झाल्यानंतर याला आपल्याला आतमधून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा, मी खालमधून मी ओपन करून घेते, म्हणजे मग आपल्याला आतमधून शिलाई मारायची आहे ना, कारण की आपण सरळ बाजूने अगोदर शिलाई मारली होती, आता आपण उलट बाजूने शिलाई मारणार आहोत. आता आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे दंडघेर. तर मी मेजरमेंटसाठी ब्लाऊज घेतलेला आहे, तेच ठेवून इथं मोजणार आहे. दंडघेर किती आहे तो बघूयात. जे माझं मेजरमेंटसाठी ब्लाऊज होतं तेच मी इथे ठेवून आणि बघा व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला की किती आपल्याला पाहिजे आहे. ज्या बाजूची आपली ही बाही आहे त्याच बाजूची बाही आपले ब्लाऊजची पण असली पाहिजे. तर बघा, आता इथे मी मेजरमेंटच्या हिशोबाने इथे मार्किंग करून घेत आहे. आता ही मार्किंग करून झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे आपली फिटिंगची पद्धत एकदम सिंपल आहे मैत्रिणींनो, जास्त तामझाम करायची गरज नाही. सिंपल पद्धतीने तीन अशा सरळ सरळ टिपा मारून घ्यायच्या आहे. ओके, इथे मोजा, तिथे मोजा, इथून अर्धा इंच वजा करा, तिथून दीड इंच वजा करा, काहीच करायची गरज नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीची ही फिटिंगची पद्धत आहे मैत्रिणींनो, एकदम सोपी आहे. तीन तीन शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी इथे तीन शिलाई मारणार आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही बघू शकता एक आपली पहिली शिलाई झाली आहे. आता सेम पुढे घ्यायचं आहे. आता जर कमी जास्त होत असेल तर खालच्या साईडने आपल्याला असं थोडंसं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला भाग कमी जास्त होत नाही. तर बघा, आता इथे मी दुसरी पण शिलाई मारून घेते. लॉक करून घ्यायचं आहे प्रत्येक शिलाईला. जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा आपल्याला प्रत्येक शिलाईला लॉक करणं जरुरी असतं. तर बघा, आता इथे मी दुसरी पण शिलाई मारून घेतली. आता मी तिसरी शिलाई पुन्हा मी खालूनच सुरुवात करत आहे, कारण की कपडा जो आहे तो थोडासा मला ओढावा लागतोय ब्लाऊज, नाही तर कमी जास्त होऊ शकतोय. तर आता इथे मी मारली आहे तिसरी शिलाई. बघा, मार्किंगवरती बरोबर मी घेणार आहे तिसरी शिलाई. मार्किंग मी वरती पण करून घेते कारण मला समजत नव्हतं त्यामुळे. तर बघा, आता इथे मी घेतली आहे तिसरी पण शिलाई. आता आपल्याला दुसऱ्या बाजूला आपण सेम अशाच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही फिटिंगची पद्धत आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवीन नवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, तुम्हाला पण जर काही अशा पद्धतीचे ब्लाऊज स्टिच करायला शिकायचं असेल तर आमचं ॲप नक्कीच डाउनलोड करायचं आहे, जिथे तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस मिळून जाणार आहेत. ठीक आहे, तर बघा आता दुसऱ्या बाजूला पण मी इथे फिटिंग करून घेणार आहे, त्याच्यासाठी मी मार्किंग करून घेतली आहे. इथे पण सेम तशाच पद्धतीने तीन तीन टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि मग आपली फिटिंग जी आहे ब्लाऊजची ती रेडी होणार आहे.
अजून मैत्रिणींनो, तुम्ही जर बघितलं नसेल की आपल्या चॅनलवरती कटोरीचे ब्लाऊजची सिरीज मी केलेली आहे. संपूर्ण अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतचे कटोरीचे ब्लाऊजचे पेपर पॅटर्न्स मी तुम्हाला शिकवलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. ज्यामध्ये आपण कटोरीचं पॅटर्न कसं काढायचं आहे, त्यानंतर कटोरी आपल्याला कशी वाढवायची आहे, बाही कशी काढायची आहे, हे सर्व काही मी तुम्हाला शिकवलेलं आहे ते आपल्या कटोरी पॅटर्न सिरीजमध्ये, जी की आपले अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतची आहे. जर तुम्ही अजून बघितली नसेल तर चॅनलवरती आपल्या आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता, ज्यामुळे तुम्हाला कटोरी पॅट ब्लाऊजमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे. जर तुम्हाला ते पण शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवरती सर्च करा अठ्ठावीस ते पन्नास छातीपर्यंतचे कटोरीचे ब्लाऊज पेपर पॅटर्न. तर बघा आता इथे तीनही टिपा माझ्या रेडी झालेल्या आहेत. आता मी ही जी फिटिंग केलेली ब्लाऊज आहे हे मी दुसऱ्या ब्लाऊजला लावून बघणार आहे. बघा आता इथे कमी जास्त काय येतं आहे ते बघूया. बघा एकदम परफेक्ट अशी फिटिंग आपली आलेली आहे. आणि बघा आता थोडीशी माझं एक्स्ट्रा दाबलं गेलं होतं तर एका साईडने मी खोलून घेणार आहे आणि मी थोडंसं दुसऱ्या एका साईडने मी कमी करून घेणार आहे. तर बघा मी उसवून घेणार आहे एक टीप, त्याच्यामुळे मला एका बाजूला थोड्या बाजू अंतरावरती टीप मारणं गरजेचं होतं. तर बघा ही अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची फिटिंग असते, एकदम सोपी आणि सिंपल पद्धतीची. ओके, तर आता आपल्याला इथे लावायचे आहे तर लटकन्स. लटकनसाठी घेणार आहे मी आता दुसरा कपडा. तर बघा इथे मी लटकनसाठी कपडा घेतलेला आहे, चार बाय चारचा हा कपडा आहे आपला, चार बाय चारचा. आणि इथे मी दोन दोन लटकन लावणार आहे, त्याच्यासाठी मी इथे चार कपडे अशा पद्धतीने कट करून घेते. हे मी दोन कट केलेले आहेत, अजून दोन मी आता दुसऱ्या कपड्यावरती ठेवून कट करते. हा माझा साडीचाच काठ उरलेला होता, म्हणजे ब्लाऊजला मोठा काठ होता, त्या मोठ्या काठाचाच मी इथे वापर केलेला आहे लटकनसाठी पण, म्हणजे ते एकदम छान सुशोभित दिसतील असं म्हणून मी इथे हा मोठाच काठ घेतलेला आहे. आता बघा तेच ठेवून मी इथे पुन्हा हा पण डबल फोल्ड कपडा आहे आपला, ते ठेवून मी इथे आता कट करून घेत आहे. आता हे कट केल्यानंतर याला आपल्याला लटकन जोडायचं आहे. तर लटकनमध्ये मी तिसरा पण विचार करत होती, पण तो कमी पडून जाईल म्हणून मी तिसरा ठेवलेला नाही आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे नाडी घ्यायची आहे. नाडीला आपल्याला अगोदर खालच्या साईडने लटकन लावायचं आहे, सरळ बाजूने फोल्ड करायचं आहे. हे जो भा भाग आहे आपला तो सरळ बाजूने घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मध्य सेंटरला फोल्ड करून आणि मग इथून आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे. सर्व काही आपल्याला अशाच प्रकारचे करायचे आहे. बघा आता ही टिप मारल्यानंतर वरच्या साईडने थोडं खाली फोल्ड करायचं आहे, म्हणजे वरच्या साईडला जी शिलाई आहे ती आपली दिसणार नाही आहे, उलट बाजू दिसेल, सु उलट बाजू आपली दिसणार नाही आहे, सुलट बाजूच आपली दिसणार आहे.
तर बघा आता इथे मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे. जो काही एक्स्ट्रा कपडा असेल तो कट करून घेऊयात आणि दुसरं पण मी आता इथे घेणार आहे. सेम तशाच पद्धतीने थोड्याशा अंतरावरती, अगदी अर्धा इंचाच्या अंतरावरती आपल्याला दुसरं पण सेम तशाच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा म्हणजे आपल्याला दोन दोन इथे लावता येणार आहे. तर ते पण मी तसंच केलं आहे. मध्ये सेंटरला मी फोल्ड करून घेतला आहे. फोल्ड केल्यानंतर इथे मी शिलाई मारून घेत आहे आणि ही शिलाई आपल्याला अशा पद्धतीने मारायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे अशा पद्धतीचे तुम्ही घागऱ्याला जर लावायचे असतील तुम्हाला घागऱ्याच्या ब्लाऊजला, तर हे संपूर्ण नॉडला तुम्ही लावू शकताय. एकदम छान दिसतात. म्हणजे पाच सहा एका नॉडला तुम्ही लावू शकताय, पाच ते सहा पण तुम्ही लावू शकताय, तुमची मर्जी, तुम्हाला जेवढे लावायचे तेवढे, कारण की हा यांचा जो गुच्छा असतो तो एकदम छान पाठीवरती शोभून दिसत असतो. तर बघा आता इथे हे माझं रेडी झालेलं आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. तर बघा आता हे दोन्ही पण रेडी झालेले आहेत. हा एक मी रेडी करून घेतलेला आहे आणि दुसरा पण मी तुम्हाला ब-, दाखवणार आहे, तो पण कसा दिसतोय. तर बघा किती छान वाटतंय, हो की नाही. आणि हे बघा आता हे एक आणि हे दुसरं पण माझं रेडी झालेलं आहे. दोन्ही पण बघा किती छान दिसत आहेत. हे अशा पद्धतीचे तुम्ही पाच पाच सहा सहा पण तुम्ही लावू शकतायत एका नॉडला, बरोबर. आता आपल्याला करायचे आहेत व्ही. तर ब्लाऊजचे व्ही करण्यासाठी मी ब्लाऊजचे जे म्हणजे ज्या बाजूला आपण हुक अडकवतो, आय करतो, तो पार्ट मी घेतलेला आहे. याला मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेते. बघा मग अगोदर एकदा फोल्ड केला आहे, त्यानंतर पुन्हा एकदा मी फोल्ड करत आहे, एकसारखं करून घेत आहे अशा पद्धतीने. म्हणजे आपल्याला एकसारखे आपले आय येणार आहेत किंवा व्ही आपण हुक पण अशाच पद्धतीने लावायचे आहेत फोल्ड करून. आता बघा इथे अगोदर मी एक छोटीशी शिलाई मारून घेणार आहे, पॅक करून घेणार आहे. त्यानंतर सुईमध्ये टाकायची आहे, इथे व्हीचा आकार द्यायचा आहे शिलाईला, पुन्हा सुईमध्ये टाकून घ्यायची, कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि बघा अशा पद्धतीने व्हीचा आकार द्यायचा आहे. पुन्हा सेम तसंच करायचं आहे. आता इथे मी पाच व्ही तयार करणार आहे, तर सेम अशाच पद्धतीने बघा आता इथे मी सुईमध्ये टाकली, कपडा फिरवला, इथे एक शिलाई मारून घेतली आहे, सुई परत मध्ये टाकायची, कपड्यामध्ये अडकवायची, कपडा फिरवून दुसरी शिलाई मारायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे व्ही पण तयार करायचे असतात. तुम्हाला जर येत नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच व्ही बनवायला शिकवणार आहात मै-, शिकणार आहात मैत्रिणींनो. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही फॉलो करा मैत्रिणींनो. त्यामुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये नक्कीच इम्प्रूव्हमेंट होणार आहे आणि तुमचं ब्लाऊजही अशाच पद्धतीचं फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. तर बघा आता इथे माझे सर्व व्ही रेडी झालेले आहेत. हे सर्व व्ही रेडी झाल्यानंतर आता शेवटचा जो व्ही आहे बघा तो अशा पद्धतीने घेतला आहे. याच्यानंतर काय करायचं आपल्याला, जी शिलाई आहे तिथे दिसते ती आपल्याला थोडी थोडी काढून टाकायची, म्हणजे आपले हुक तिथे अडकले जाते. आता हे संपूर्ण झाल्यानंतर मध्ये सेंटरला एक शिलाई मारून घ्यायची आहे, ही जरुरी असते मैत्रिणींनो, म्हणजे आपल्याला तिथे हुक लावायला किंवा अडकवायला प्रॉब्लेम येत नाही.
तर बघा आपलं रेडी झालेलं आहे ब्लाऊज. याला फक्त हुक लावणं माझे राहिलेले आहे. सुरुवातीला तुम्ही जसं बघितलं तशा पद्धतीने हे ब्लाऊज आपलं आहे, गोल गळ्याचं सिंपल असं. आणि बघा इथे शिलाई जी आहे अजिबात मागे पुढे दिसत नाही आहे. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. तुम्हाला फिटिंग आवडली की नाही हे पण नक्की कळवायचं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.